नमस्कार, आपण आहोत फलटणमध्ये आणि नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी समशेरसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगाल तुम्ही? आज फलटणचे नगराध्यक्ष झाला आहात.
हा विजय संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी घड्याळ अजितदादा गट यांचा हा विजय असून हा विजय फलटणच्या भवितव्याचा विजय होता, फलटणच्या इतिहासाचा विजय होता. फलटण आता एका नवीन पर्वामध्ये प्रवेश करत आहे. हा विजय माननीय दिलीपसिंह भोसले आमचे मार्गदर्शक त्यांचा विजय होता. हा विजय आमचे निकम वकील यांचा विजय होता. हा विजय आमच्या प्रतिभा शिंदे यांचा विजय होता.
ही निवडणूक आहे ही जी दहशत म्हणून निवडणूक इथं फलटणमध्ये दहशत माजली जाते असा आरोप केले जात होते, काय सांगाल तुम्ही याच्यावर?
याचा उत्तर तुम्हाला आज जनतेने दिलंय की दहशत कुणाची होती, त्यांना नाकारलंय, दहशतीला फलटण शहराने नाकारलंय, म्हणून 19 + 1 नगराध्यक्ष निवडून दिलेत.
आज तुम्ही पहिलं तुमचं विजन काय राहणार आहे?
फलटण शहर खड्डेमुक्त, फलटणला पाणी, शुद्ध पाणी त्यांच्या योग्य वेळेमध्ये पाणी मिळेल, लाईटीच्या सुविधा चांगल्या राहतील, फलटणला बाग बगीचा असेल, फलटणला नाट्यगृह असेल, या सगळ्या सेवा सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे सर्व दिलेली वचने तुम्ही पूर्ण पाळणार आहे?
100% पाळणार. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी घड्याळ यांच्या आशीर्वादाने हे सगळी स्वप्न पूर्ण करणार.
एकंदरीत तुम्ही भाजपचे उमेदवार, म्हणजे पूर्ण राज्याचं लक्ष या ठिकाणी लागलं होतं, काय सांगाल तुम्ही?
एकच सांगतो, आम्ही अजितदादा गट आणि फडणवीस साहेब यांचे उमेदवार होतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांचा विजय.
या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतात, ही दहशत संपेल का? अत्याचार संपेल का?
हे फक्त दिशाभूल आहे. लोकांना फसवणूक करण्यासाठी हे रचलेलं कुभांड आहे.
तर या ठिकाणी आता.